shayistekhan मामाच्या मोहिमेने भाचा औरंगजेबाला लागला पंधरा कोटी रुपयांचा चुना. पण यातही शाहिस्तेखानाची स्वतःचे खिसे भरण्याची वर कमाई चालूच होती. साडेतीन वर्षाचे तेलही गेले, पंधरा कोटी रुपयांचे तूपही गेले आणि हाती काय आले? ही आहे शाहिस्तेखानाच्या शिवरायांच्या विरुद्धच्या प्रचंड पण अपयशी मोहिमेची अगदी महत्वाची पण अजूनही अपरिचितच राहिलेली दुसरी बाजू. अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो. तीन वर्षे पुण्यात मुक्काम ठोकून बसलेल्या शाहिस्तेखानाला शिवरायांनी थोटका करून कसे परत पाठवले हा इतिहास प्रसिद्धच आहे. या सर्व प्रकारात शाहिस्तेखानासह औरंगजेबाची सुद्धा प्रचंड नामुष्की झाली होती. पण यावरती आणि औरंगजेबाला फार मोठा असा आर्थिक फटका बसला होता. शाहिस्तेखानाच्या अपयशामुळे औरंगजेबाला करोडोंचा चुना कसा लागला हे तर आपण पाहूयाच, पण याच मोहिमेमध्ये shayistekhan स्वतः पैसे कसे कमावत होता आणि शाहिस्तेखानाच्या या कमाईकडे तसेच मोहिमेच्या अफाट खर्चाकडे aurangjeb दुर्लक्ष का करत होता त्यामागील मेख सुद्धा जाणून घेऊयात. जुलै सोळाशे एकोणसाठ मध्ये औरंगजेबाने ही मोहीम शाहिस्तेखानावर सोपवली. औरंगजेबाच्याच पदरचा एक अधिकारी आणि लेखक भीमसेन सक्सेना म्हणतो, औरंगजेबाने शाहिस्ता खान यास अमीरुल उमरा ही पदवी दिली. त्याच्या मनसबीत वाढ करून त्याला सात हजारी मनसबदार करण्यात आले. त्याला दोन कोटी दाम बक्षीस म्हणून देण्यात आले आणि त्याची दक्षिणच्या सुभेदारीवर नेमणूक करण्यात येऊन शिवाजीचा मोड करण्याचे काम त्याच्याकडे सोपवण्यात आले. यानंतर मग दिल्लीहून प्रवास करीत या मोहिमेमध्ये इतर सरदारांना समाविष्ट करून घेत वाटेवरील महत्त्वाच्या शहरात कधी आठवडा, कधी पंधरा दिवस तर कधी महिना महिना मुक्काम ठोकत हा मुघली सैन्याचा अफाट लवाजमा अजगराच्या चालीने सहा सात महिन्यांनी महाराष्ट्रात दाखल झाला. हा मुघली अजगर मार्च सोळाशे साठला शिवरायांच्या स्वराज्यात घुसला आणि एप्रिल सोळाशे त्रेसष्ट मध्ये थोटका होऊन shayistekhan शिवरायांच्या स्वराज्यातून चालता झाला. म्हणजे या संपूर्ण मोहिमेचा एकूण कालावधी होतो तीन वर्षे आठ महिने. आपण साडेतीन वर्षे धरूयात. आता आपण या मोहिमेवरती किती खर्च झाला ते बघूयात. शाहिस्तेखानाच्या लष्करात पंच्याहत्तर हजार ते ऐंशी हजार घोडेस्वार सैनिक होते. हा आकडा आपल्याला अनेक बकरींच्या मधून कळतो. तसेच शिवभारत या शिवरायांचे राजकवी परमानंदांनी लिहिलेल्या ग्रंथात सुद्धा आहे. कॉस्मा the Garda हा शिवरायांच्याच काळातील पोर्तुगीज लेखक लिहितो, औरंगजेबाने त्याचा मामा शास्ता खान याला मोहिमेचा प्रमुख करून त्याच्यासोबत ऐंशी हजार घोडेस्वार सैन्य दिले. यातच आणखी भर घालण्यात आली ती जुन्नरचा मोगल सरदार कुतुब खानाच्या सात हजार स्वारांची आणि शास्ता खानाच्या स्वतःच्या बारा हजार स्वारांची. म्हणजे फक्त घोडदळ सैन्याची संख्या झाली नव्याण्णव हजार घोडेस्वार.
हे घोडदळ सोडून आणखी हजारोंच्या संख्येने पायदळ सैनिक होते. तसेच फार मोठा असा तोफखान्याचा विभाग सुद्धा या लष्करामध्ये होता. याशिवाय लष्कराची इतर सामुग्री म्हणजे तंबू, राहुट्या, दारुगोळे, शस्त्रे, अन्नधान्य व इतर सर्व आवश्यक साहित्य या लष्करासोबत होते. लष्करातील प्रत्यक्ष लढणारे सैनिक वगळून इतर सर्व प्रकारची कामे करणारे लोक आणि बाजार बुणग्यांची संख्या सुद्धा खूप मोठी होती. एक अंदाज करायचा म्हटले तर किमान सव्वा लाख सैनिक आणि पन्नास हजार बिनलढाऊ लोक मिळून हा आकडा पावणे दोन लाखापर्यंत जातो. आता यामध्ये खानासह इतर सर्व मोगली सरदार, त्यांचे जनानखाने, त्यांचे खाजगी रक्षक, खाजगी साहित्य आणि त्यासाठी लागणारे आचारी वगैरे सर्व नोकर चाकर आणि फुटकळ व्यापाऱ्यांसह इतर लोक समाविष्ट केले की हा संपूर्ण आकडा दोन लाखापर्यंत सहज पोहोचतो. हा अंदाज तुम्हाला जास्त वाटू शकेल, पण शिवरायांच्या पदरचे अधिकारी कृष्णाजी अनंत सभासद शाहिस्तेखानाच्या त्या लष्कराचे जे वर्णन करतात ते वाचले की हे पटते. हे वर्णन असे आहे. शाहिस्तेखानाबरोबर पाऊण लाख घोडा व हत्ती, याखेरीज कित्येक लोक मुत्सद्दी वगैरे, तिरंदाज, बरकंदाज, रजपूत व सतेलीवाले, तसेच हत्तीचा तोफखाना, उंटाचा तोफखाना, घोडियावरील तोफखाना, बर्चीवाले, आड हत्यारी, पाईकांची गणतीच नाही, बराबरी फरासखाना, त्यासी शंभर हत्ती, तसेच भांडते हत्ती चारशे असे पाच सहाशे हत्ती, तैसेच अगणित उंट, याखेरीज बाजार बुनगे, दारुगोळी, बाणांच्या भांडत्या गाड्या, अराबा असे अमर्याद सैन्य दिले. स्वारी म्हणजे कलियुगाचा रावणच. जैसी रावणाची संपत्ती गणना न करवे तैसाच बराबरी खजिना बेमोईन, हत्ती खेचरे उंटे गाडियावर भरून नख्त व सोने रुपये मोहरा होन रुपये असे बत्तीस कोटी द्रव्य घेऊन दिल्लीहून निघाला. नवाब शास्ता खान म्हणजे पातशहाची प्रतिमाच दुसरी. ऐसा सेना समुद्र सर्व संपत्ती निशी दक्षिणेस राजियावर चाल करून आला. लष्कर मुक्काम करीत तेव्हा दोन गावे लांब व गाव दीड गाव रुंद लष्कर राहत असे. आता यावरून शाहिस्तेखानाबरोबरचे सर्व सरदार आणि एकंदर सर्व लष्कराच्या इतर साहित्याची वाहतूक करायला किती उंट, बैल, गाडे, मजूर वगैरे लागत असतील त्याची कल्पना आपण करू शकतो.
शिवरायांचे स्वराज्य पूर्ण नष्ट करण्यासाठी औरंगजेबाने सुरू केलेली ही मोहीम दीर्घकाळ चालणार याचा अंदाज शाहिस्तेखानाला आणि औरंगजेबाला सुद्धा होताच. म्हणूनच या मोहिमेसाठी शाहिस्तेखानासोबत बत्तीस कोटी रुपयांचा खजिना देण्यात आला होता. आपल्याला हा आकडा नक्कीच फार मोठा वाटतो, पण हिशोब केला की खरी परिस्थिती आपल्या लक्षात येतेच. शाहिस्तेखानाच्या लष्करातील एका स्वाराला पगार होता महिन्याला पंधरा रुपये. मुख्य कारकून आणि त्या प्रकारचे अधिकारी या प्रत्येकाला पगार होता शंभर रुपये महिना. याशिवाय शाहिस्तेखानाच्या लष्करातील सरदारांचा तनखा म्हणजे मनसबीतून मिळणारी रक्कम असे ती तर याहून कितीतरी पटीने जास्त असे. याचे आकडे वार्षिक लाखो रुपयांच्या घरात होते. आपण सत्तर हजार घोडेस्वार धरले तरी महिना पंधरा रुपयाप्रमाणे सत्तर हजार घोडेस्वारांचा पगार होतो साडे दहा लाख रुपये. पायदळाचे सैन्य, तोफखान्याचे सैन्य, बंदूकची म्हणजे बंदूकधारी पथकांचे सैन्य, या सैन्यासाठीचे कारकून, अधिकारी आणि इतर सहाय्यक लोकांसह सर्व प्रकारचे मजूर आणि नोकर चाकर एकत्र धरले तर यांचाही पगार आणखी कमीत कमी दहा लाख रुपये सहज होतो. म्हणजे दहा लाख रुपये अधिक दहा लाख रुपये असे एकूण वीस लाख रुपये हा झाला प्रत्यक्ष लढणाऱ्या लष्कराच्या पगाराचा महिन्याचा आकडा. आता मोहिमेसाठीच्या तोफा, दारुगोळा, तंबूसह सर्व सामान, त्याच्या वाहतुकीचे हत्ती, घोडे, उंट, बैल, गाडे, प्रत्यक्ष वाहतुकीचा खर्च, त्या जनावरांचा चारा पाणी आणि त्या सर्वांसाठी नेमलेल्या लोकांचा पगार, या सर्वांसाठी स्वयंपाक करणारे आचारी आणि त्यांचे मदतनीस, छावणीतील सटरफटर कामे करणारे इतर नोकर चाकर यांचा पगार, तसेच शाहिस्तेखानासह सर्व सरदारांच्या तनख्याचा खर्च हा जर सर्व एकत्र केला तर हा खर्च जवळपास महिना कमीत कमी पंधरा लाख रुपये इतका भरेल. म्हणजे आपण पाहिलेले हे सर्व आकडे मिळून हा खर्च भरतो पस्तीस लाख रुपये महिना, अर्थात वर्षाला चार कोटी वीस लाख रुपये. आपण चार कोटी रुपयेच धरूयात, म्हणजे साडेतीन वर्षात चौदा कोटी रुपये इतकी रक्कम या मोहिमेवर खर्च झाली. यात आपण शाहिस्तेखानाने चाकणला घातलेल्या वेढ्याचा खर्च, उंबरखिंडीत सडकून पराभव झालेल्या लढाईचा खर्च हे धरलेलेच नाहीत. चाकणच्या छप्पन्न दिवस चाललेल्या वेढ्यामध्ये पंचवीस तीस हजाराची मोगली फौज होती आणि महिन्याहून जास्त काळ तोफा वगैरेंचा मारा चालू होता. त्यामध्ये प्रचंड प्रमाणात दारुगोळा रोज खर्च होत होता. हे सर्व खर्च मोठे आहेत. एकूण साडेतीन वर्षे चाललेल्या ह्या मोहिमेत शाहिस्तेखानाने मिळवले काय, तर चाकणचा एखाद्या गढी एवढा छोटा भुईकोट आणि पुण्यात ठोकलेली मोगलांची छावणी. शाहिस्तेखानाने कोकण प्रांत ताब्यात घ्यायला रवाना केलेल्या मोगली फौजेला शिवरायांनी उंबरखिंडीतच कोंडून शरण यायला भाग पाडले होते. या फौजेचे सर्व साहित्य, सर्व शस्त्रांसह आणि मोगलांच्या अंगावरील सर्व मौल्यवान दागिन्यांसह मराठ्यांनी हस्तगत केले होते, जप्त केले होते. या साहित्याची किंमत सुद्धा खूप मोठी होते. चाकणचा वेढा, उंबरखिंड मोहिमेचा खर्च आणि मराठ्यांनी हस्तगत केलेले मोगलांचे साहित्य या सर्वांचा आकडा दीड कोटीहून जास्त सहज होईल. आपण फक्त एक कोटी रुपये धरूयात. आपण आधी हिशोब केलेले चौदा कोटी धरून या मोहिमेचा एकूण खर्च भरतो पंधरा कोटी रुपयांचा. अशा प्रकारे इतका अफाट खर्च झालेल्या त्या मोहिमेचा शेवट कसा झाला, तर खानाची बोटे तोडण्यात आणि त्याला पुण्यातून चालते व्हायला भाग पडण्यात झाला. ही शाहिस्तेखानाची मोहीम शेवटी सपशेल अयशस्वी ठरल्यामुळे औरंगजेबाला कमीत कमी पंधरा कोटी रुपयांचा चुना लावणारी ठरली. इथे एक बाब आवर्जून नमूद करण्यासारखी आहे. शाहिस्तेखानाचे लढाऊ सैन्य होते सव्वा लाखांचे, तर यावेळी शिवरायांच्या स्वराज्याचे खडे म्हणजे गडावरील सैन्य सोडून लढायावर जाऊ शकणारे सैन्य होते केवळ पंधरा ते वीस हजार. म्हणजे मोगली सैन्य मराठ्यांच्या सैन्यापेक्षा पाच सात पटीने जास्त होते. तरीही शाहिस्तेखानाच्या पदरी मात्र अपयशच आले. त्यामुळे ही पण नामुष्की फारच मोठी ठरते. आता याच मोहिमेमध्ये शाहिस्तेखानाने कोणती चलाखी करून पैसा कमावला ते सांगतो. जवळपास दोन लाख माणसे असलेल्या शाहिस्तेखानाच्या त्या लष्करात खास लष्करासाठीची स्वतंत्र बाजारपेठ होती. सर्व अधिकारी, सैनिक आणि छावणीतील इतर लोक या बाजारातूनच अन्नधान्य आणि इतर सर्व गरजेच्या रोजच्या रोज लागणाऱ्या आवश्यक वस्तू विकत घेत असत. अर्थात त्यांच्या त्यांच्या पगारातूनच या सर्व वस्तू ते विकत घेत असत. तर या बाजाराचा संपूर्ण makta होता शाहिस्तेखानाकडे. याचा पुरावा देणारे इंग्रजांचे एक पत्र उपलब्ध आहे आणि त्या पत्रातील मजकूर असा आहे: तुमचा नवाब शास्ता खान आणि त्याची लोभी स्वार्थी वृत्ती आमच्या चांगली परिचयाची आहे. त्याचे हे वर्तन नवीन नसून त्याची अशीच हीन परंपरा आहे. ज्या युद्धात त्या प्रबळ बंडखोराने म्हणजे शिवरायांनी त्याला कायमचा डाग लावला आणि मग तिथून त्याची मान खंडणीने हकालपट्टी झाली, त्या दख्खनच्या युद्धात त्याच्या सैन्याबरोबरच्या बाजाराचा कायम makta म्हणजे मोनोपली त्याने म्हणजे शाहिस्तेखानाने आपल्या स्वतःकडेच ठेवला होता. इंग्रजांच्या या पत्रातून लष्कराच्या बाजाराचा makta shayistekhan स्वतःकडे ठेवत होता हे आपल्याला कळले. एक उदाहरण म्हणून सांगतो. हल्ली जसे आपल्याकडे शालेय पोषण आहाराचे कंत्राट घेतलेली व्यक्तीच फक्त यासाठी लागणारे सर्व अन्नधान्य आणि इतर साहित्य पुरवते, अगदी तशाच प्रकारचा हा शाहिस्तेखानाच्या मक्त्याचा प्रकार होता. हल्लीच्या ठेकेबाज राजकीय नेत्यांचे उदाहरण द्यायचे झाले तर tender काढणारे सरकार यांचेच, tender घेणारे हेच, tenderची रक्कम वाढवणारे हेच, कामाची वाढीव बिले घेणारे हेच, फर्स्ट क्लास रेट घेऊन थर्ड क्लास काम करून फाईव्ह स्टार बिले मंजूर करून घेणारे हेच.
असा हा राजरोस जनतेच्या पाकिटमारीचा धंदा. एखादा आमदार, खासदार, मंत्री त्याच्या नातेवाईकांच्या किंवा फंटरांच्या म्हणजे त्याच्या पाळीव पित्यांच्या नावावर tender घेणार असला की त्या नेत्याच्या अंगी असलेल्या प्रचंड सद्गुणांचा, ज्याला सज्जन लोक दुर्गुण म्हणतात, अशा सद्गुणांचा आदर आणि भीती बाळगून इतर ठेकेदार तशा tender ला लांबूनच रामराम करतात. तसाच हा शाहिस्तेखानाचा लष्कराच्या संपूर्ण बाजाराच्या मक्त्याचा प्रकार म्हटला पाहिजे. अशा प्रकारच्या मक्तेदाराला त्या मक्त्यातून जो फायदा मिळतो त्याला आपण कॉन्ट्रॅक्टर्स प्रॉफिट म्हणतो, म्हणजे मक्तेदाराला मिळणारा निव्वळ नफा. आता विचार करा, दोन लाख लोकांना सर्व साहित्य पुरवण्याचा ठेका असलेल्या शाहिस्तेखानाला यात किती फायदा मिळत असेल? महिन्याला एक व्यक्ती किमान सरासरी पाच रुपयांची खरेदी करत असेल तर छावणीतील दोन लाख लोकांचा हा एकूण आकडा होतो दहा लाख रुपयांचा. यामध्ये कमीत कमी दहा टक्के नफा म्हटले तरी हा आकडा होतो एक लाख रुपये महिना. म्हणजे साडेतीन वर्षे चाललेल्या या मोहिमेत शाहिस्तेखानाने निव्वळ नफा कमावला होता बेचाळीस लाख रुपयांचा. हा आकडा खरे तर जास्तच असेल, पण कमी मात्र नक्कीच नसणार. एकीकडे औरंगजेबाचे पंधरा कोटी रुपये या मोहिमेपायी पाण्यात जात होते, तर दुसरीकडे शाहिस्तेखानाचे खिसे मात्र त्याच्या त्या बाजाराच्या मक्त्यातून भरले जात होते. हे ऐकल्यावर तुम्हाला सरकारी कंत्राटे आपल्याच नातेवाईकांच्या किंवा कार्यकर्त्यांच्या म्हणजे फंटरांच्या नावावर घेणारे हल्लीचे भ्रष्ट राजकीय नेते आठवले असतील तर ते अगदी बरोबर आहे. आता तुम्ही म्हणाल, हे सर्व अतिशय बेरकी आणि सर्वत्र कायम लक्ष ठेवून असलेल्या औरंगजेबाला कळत नसेल का? मग त्याने हा प्रकार का चालू दिला? तर यामागे सुद्धा दोन कारणे आहेत. पहिले म्हणजे शाहिस्ते खान हा औरंगजेबाचा सख्खा मामा होता. शाहिस्ते खानाची बहीण मुमताज बेगम ही औरंगजेबाची आई होती. शाहिस्ते खानाचे आणखीन एक नाते औरंगजेबाशी होतेच. औरंगजेबाच्या आजोबाची म्हणजे जहांगीरची बीबी सुप्रसिद्ध नूर जहान ही शाहिस्ते खानाची सख्खी आत्या होती. अशा प्रकारे औरंगजेबाशी शाहिस्ते खानाचे अगदी जवळचे नाते तर होतेच, पण यापेक्षाही आणखी एक महत्वाचे कारण औरंगजेबाने शाहिस्ते खानाकडे दुर्लक्ष करण्यामागे होते. औरंगजेबाचा बाप शहाजहान mughal सल्तनतीचा सुलतान असताना शाहिस्ते खान शहाजहानचा महत्वाचा सरदार होता. तसाच तो शहाजहानचा मेहुणा सुद्धा होता. औरंगजेबाच्या स्वतः सुलतान होण्याच्या महत्वाकांक्षी लालसेमध्ये शाहिस्ते खानाने फार मोठी मदत केली होती. याचा पुरावा भीमसेन सक्सेना या औरंगजेबाच्या दरबारातील लेखकाच्या पुस्तकामध्ये आहे. या पुस्तकाचे नाव आहे तारीख ई दिलकुशा, म्हणजे मनोरम इतिहास, आणि त्यातील मजकूर पुढील प्रमाणे आहे. याचे कारण असे, शाहिस्ते खान हा शहाजहानपाशी होता.
त्यावेळेपासून तो औरंगजेबाला तेथील हकीकती कळवीत असे. aurangjeb हा बादशहा होण्यास ज्या घटना कारणीभूत झाल्या त्यांचा प्रेरक shayistekhan हा होता. आता यातून आपल्याला aurangjeb स्वतःच्या बापाला कैदेत टाकून सर्व भावांना मारून मोगल सल्तनतीचा सुलतान होण्यामागे shayistekhan कसा उपयोगी पडला ते समजते. अशा प्रकारे भाच्याला मदत करणाऱ्या या मामाच्या अनेक भानगडींकडे भाच्याने कानाडोळा करावा यात नवल ते काय. पण शिवरायांच्या विरुद्धच्या मोहिमेत अफाट खर्च होऊन सुद्धा औरंगजेबाचा मक्तेबाज मामा shayistekhan शेवटी अगदी अपमानास्पद प्रकारे बोटे छाटली जाऊन अपयशी ठरला आणि मग मात्र औरंगजेबाच्या सहनशक्तीचा कडेलोट झाला. त्याने शाहिस्तेखानाला लाल महालातील त्या प्रकारानंतर भेटीसाठी सुद्धा स्वतःकडे येऊ न देता परस्परच अत्यंत वाईट परिस्थिती असलेल्या बंगालच्या सुभेदारीवर रवाना केले. म्हणजे हा सर्व प्रकार कसा झाला तर साडेतीन वर्षाचे तेलही गेले, पंधरा कोटी रुपयांचे तूपही गेले आणि हाती आले अपयश आणि बेअब्रूचे धुपाटणे. आपण जो शाहिस्तेखानाच्या मोहिमेचा पंधरा कोटी रुपये खर्चाचा आकडा गणिताने काढलेला आहे तो तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही दहा कोटी रुपये सुद्धा धरू शकता. तसा तो तुम्ही धरला तरी दहा कोटी रुपयांचा हा चुना औरंगजेबाला भलताच झोंबला असणार हे मात्र नक्की आहे. तर मित्रांनो, असा हा मक्तेबाज मामामुळे म्हणजे शाहिस्तेखानामुळे त्याच्या भाच्याला म्हणजे औरंगजेबाला लागलेला पंधरा कोटी रुपयांचा चुना आणि शाहिस्तेखानाची हकीकत. शाहिस्तेखानाच्या याच मोहिमेमध्ये लाल महालातून पकडून आणलेल्या शाहिस्तेखानाच्या मुलीचे शिवरायांनी पुढे काय केले हा याआधीचा भाग तुम्ही पाहिला नसेल तर जरूर पहा. या भागातील हा सर्व अपरिचित इतिहास आणि शाहिस्तेखानाच्या अपयशी मोहिमेची दुसरी बाजू हे सर्व कसे वाटले ते कमेंटमध्ये जरूर सांगा. ही हकीकत नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.